अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर फोडला आपण ऑफर्सचा नारळ. ऑफर्स चालू झालेली आहे 50%ची, 10%, 30%, 50%. सोशल मीडियावर धुमाकूळ घातला या साडीने अक्षरशः.
हो.
900, 1000, 1200 रुपयाला काय पण रेटमध्ये विकतात.
हा ना.
आपल्याकडं फक्त आणि फक्त 700 रुपयाला. 3000ची पैठणी फक्त 1500 रुपयाला, फक्त फक्त 1500 रुपये.
अरे बापरे.
पैठणी बघा, बँगलोरची पैठणी.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. मागे आमचा मंडप दिसला तरी आम्ही लग्नात नाही आहोत आम्ही, आणि लग्न सराई चालू आहे त्यामुळे सगळीकडे तुम्हाला मंडप बघायला भेटतील. आणि लग्न सराईनिमित्त खास खास ऑफर्ससुद्धा लागलेले असतात. आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयाच्या शुभ दिवशी सगळीकडे ऑफर चालू झालेल्या असतील नसतील माहिती नाही, पण आपल्या Dwarkadhish Saree Centreमध्ये अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर ऑफर लागलेली आहे. आणि बाहेरच हा मस्तपैकी मांडव घातलेला आहे, कारण इथे आल्यानंतर पण ती लग्न सराईवाला माहोल वाटला पाहिजे. आणि बाहेरच तुम्हाला इथे ऑफर्स लागले आहेत, साड्या पण आहेत, यांना खूप चांगल्या चांगल्या ऑफर्स आहेत, प्लस आतमध्ये पण ऑफर्स आहेत.
हम्म. बाहेर लागलेला आहे.
त्या सगळ्या आपण ऑफर जाणून घेऊया. तुम्हाला आता लग्न सराई आहे, प्लस सगळ्या जत्रा चालू झाल्यात.
हम्म.
लग्न सराईसाठी बस्ते बोला किंवा जत्रेसाठी एक मॅचिंग साड्या बोला, सगळ्यांसाठी आपला एकच ऑप्शन असतो, Dwarkadhish Saree Centre.
साड्या बोला. आम्ही पण साड्या जत्रेसाठी एक मॅचिंग घ्यायला.
हां, आम्ही पण जत्रेसाठीच साड्या घ्यायच्यात, सो जत्रेसाठी पण.
हा.
आणि मग आलोच आहोत तर लग्न बस्त्यासाठी आपल्याकडे नवीन नवीन स्टॉक आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून मी आलो नाही द्वारकाधीशमध्ये, सो बराचसा नवीन स्टॉक आलेला आहे. आणि आज अक्षय तृतीयापासून नवीन सेलसुद्धा चालू झालेला आहे. सो आपण भाऊंनाच विचारूया आणि नवीन नवीन स्टॉक पण बघून घेऊया.
हम्म.
भाऊ, श्री स्वामी समर्थ, कसे आहात?
श्री स्वामी समर्थ. एकदम मस्त.
काय ऑफर आपल्याकडे आता?
ऑफर म्हणजे आता हे बघा, बाहेर लावलेल्यात आपण जो आपला माल राहिलेला आहे, जो शिल्लक राहतो,
हा
हां,
सिंगल डबलचे पीस राहतात ते सगळे छान छान पीस 250-300 रुपयाला आपण काढलेले आहेत
हा हा
जुना स्टॉक पटापट क्लिअर करता म्हणजे नवीन स्टॉक येईल.
आज. हो, एकदम एकदम भारी भारी नवीन स्टॉक तर आहेच, नवीन
हा.
हां,
स्टॉकची कमीच नाही, तो सुद्धा दाखवणार आहे. एकदम भारी भारी साड्या 500, 550, 600च्या साड्या फक्त 250 रुपये, 300 रुपये, 350 रुपये. 3 टप्प्यामध्ये माल लावलेला आहे. पाहिजे तेवढा. आज अक्षय तृतीया आहे, अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सेलचा जो आपला ऑफरचा नारळ फोडला आपण, भारी भारी साड्या आहेत सर्व.
कलर पण मस्त बघ, छान कलर.
तर लवकरात लवकर या, ऑफरचा लाभ घ्या.
बापरे. <chuckles>
माल आणि स्टॉक सीमित असेपर्यंतच या ऑफर्स राहणार आहेत. हा जो सेल आहे हा सेल फक्त आपला 2 महिने राहील, मे आणि जून महिना, कारण ऑगस्ट महिन्यामध्ये गणपती आहेत आणि जुलैपासून सेल नसणार आहे आपला.
हो हो.
तर याच्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या सेट वाईज आणि चांगल्या चांगल्या नवीन नवीन ऑफर्स दाखवणार आहेत.
चला आपण जाऊया आतमध्ये आता. आणि ते मस्तपैकी छान अशी पेंटिंग केलेली आहे बघा. अक्षय तृतीयाच्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आम्हा सगळ्यांकडून आपल्या युट्यूब फॅमिलीला पण अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. चला आपण आता आतमध्ये जाऊया आणि स्टॉक बघूया आणि त्या स्टॉकवर काय काय ऑफर्स आहेत ते पण बघून घेऊया.
सगळ्यात पहिले तुम्हाला अशी धमाकेदार ऑफर देणार आहे मी, तक्षशिला पैठणी.
तक्षशिला.
हां, तक्षशिला पैठणी एकदम सुपर डुपर हिट अशी पैठणी. मार्केटमध्ये हे याचा रेट खूप जास्तमध्ये विकतात, आपल्याकडे फक्त ऑफरमध्ये 400 रुपयाला भेटेल, फक्त आणि फक्त 400 रुपयाला तक्षशिला पैठणी.
बापरे!
कलर्स बघा, वाईन कलर, हा ब्लू कलर, हा राणी कलर, याशिवाय असंख्य कलर आहे त्याच्यामध्ये.
तक्षशिला.
आणि एक कलरमध्ये पाहिजे असतील 50-100 पीस ते तर मिळणारच मिळणार, 100% गॅरंटीने मिळणार. सर्वात प्रथम ऑफर्सची सुरुवात इथून करूया आपण. 400 रुपयाला फक्त आणि फक्त 400 रुपयाला तक्षशिला पैठणी.
400 रुपयाला.
यानंतर खूप साऱ्या असंख्य ट्रेंडिंगच्या साड्या दाखवणार आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि तुमचे जे नातेवाईक आहेत, तुमचे जे रिलेटिव्ह मित्रमंडळी जे आहेत त्यांना हा शक्यतो जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या ऑफरचा लाभ घेता येईल.
पदर पण मस्त भरलेला आहे एकदम प्रिंट.
त्यानंतर जसं आपलं नेहमीप्रमाणेच एक कलर मॅचिंगच्या साड्या पाहिजे असतील तर हे बघा, 100, 200, 500, 1000 पीस एनी टाईम.
पाहिजे असेल. <chuckles> सांगायची गरज नाही.
लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे.
<chuckles> हो.
कल्याण, भिवंडी, ठाणा, वसई, विरार, नालासोपारा, पालघर, बोईसर, अलिबाग, पेण, खोपोली, कर्जत, खूप लांबून लांबून ठिकाणाहून कस्टमर येतात. खूप सुंदर अशी साडी, डोला सिल्क, एकदम नरम कपडा, छान व्हरायटी येईल, पाहिजे तशी बसते, एकदम चापून चुपून.
हं. कपडा पण एकदम मस्त आहे. नरम.
याचा ब्लाऊज बघा, सुंदर ब्लाऊज आहे
कलर पण छान आहे.
बघा. एनी टाईम याच्यामध्ये दुसरे कलर्स पण भेटतील तुम्हाला, पण हा सर्वात जास्त कलर चालतो. आत्ता 2000 पीस आलेले आहे ते बघा, पाठीमागे सुद्धा याची थप्पी लावलेली आहे.
हो, पूर्ण.
पाहिजे तेवढा एक कलर साड्या पाहिजे असतील तर त्यांना ऑप्शन बोलला तर फक्त आणि फक्त पनवेलला Dwarkadhish Saree Centre.
हं.
यानंतर तुम्हाला वेगळा पण कॅटलॉग पीस दाखवणार आहेत, ट्रेंडिंगच्या साड्या दाखवणार आहेत. तर चला आपण बघूया. तर बघा मम्मी, एक कलरमध्ये पूर्ण ढीगच्या ढीग लावलेले आहेत.
वॉव!
पहिला डोंगर, दुसरा डोंगर, तिसरा डोंगर, पाठीमागं पण सर्व कॅबिन अशा फुल भरलेले आहेत.
<chuckles> तिसरा फुल भरले.
100, 200, 500 पीस ज्यांना कुणाला पाहिजे असतील तर त्यांनी कुठलाही विचार न करता स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
हां. हो.
मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणा, परत खोपोली, पेण, कर्जत, अलिबाग, इथून खूप लांबून लांबून कस्टमर येतात आणि आपल्याकडे बस्ते बांधतात. कस्टमर किती जरी फिरून आला तरी त्यांना इथे ऑप्शनमध्ये मिळणार म्हणजे मिळणार 100%.
मिळणारच.
एक कलरच्या साड्या रेडी पाहिजे असतील 300-400 पीस एनी टाईम रेडी भेटतात.
<chuckles>
तुम्ही बघू शकता पूर्ण साड्यांचा भंडार आहे, महासागर आहे. त्यानंतर आत्ताच यो जस्ट नवीन पॅटर्न आलेला आहे, कॅटलॉग पीस, हे बघा सुंदर साडी आहे.
हं.
कलर बघा, छान कलर आहे, एकदम सुपर डुपर कॅटलॉग पीस. हे बघा मम्मी, जबरदस्त साडी आलेली आहे.
पदर किती भारी आहे बघ.
हे बघा, डिजिटल पदर आहे
हो, मस्त पदर वाटतंय.
आणि याची किंमत सुद्धा 650 आहे. 50% ऑफर आहे याच्यावर. फक्त 50% ऑफरमध्ये 325 रुपयाला भेटेल कॅटलॉग पीस, 325 रुपयाला.
हो.
3 कलर लावलेले आहेत आपल्या डेमोवर, ब्लू कलर, हा मोरपीस कलर, हा मेहंदी कलर. याशिवाय याच्यामध्ये अजून हा सुद्धा कलर आहे बघा.
काय तुला पण साडी पाहिजे?
हा बघा, हा कलर पण छान आहे बघा, मेहंदी कलर, पोपटी कलर, हा रेड कलर बघा.
हा,
कॅटलॉग पीस, छान डिजिटल पदर आहे पूर्ण आणि पॅटर्न सुद्धा मस्त, एकदम नरम सॉफ्ट कपडा आहे. 650ची फक्त 325 रुपयाला, 50% ऑफर.
ऑफर.
अक्षय तृतीयेच्या निमित्ताने आजपासून आपण ऑफर चालू केलेली 50%ची. पूर्ण 50च्या 50 म्हणजे असं नाही मिळणार, त्याच्यामध्ये सुद्धा गैरसमज नको व्हायला. 10%, 20%, 30% आणि 50% असे 4 ऑफर्स आहेत 10 ते 50%च्या.
जशी क्वांटिटीवर.
क्वांटिटीवर डिपेंड आहे. यानंतर तुम्हाला दाखवणार एकदम डिफरंट असं फॅन्सी व्हरायटी. या तर मग मी बघा, एक नंबर साडी आलेली. साडीचा कपडा ना वर्क बघा,
फॅन्सी साडी एकदम ना. काय कपडा एकदम मऊ सॉफ्ट.
पार्टीवेअर फॅन्सी साडी, एकदम सॉफ्ट आणि पूर्ण डायमंड लावलेले आहेत. हे सर्व डायमंड आहेत, टोटल डायमंडनी भरलेली साडी येईल.
हो हो, डायमंड.
आणि ह्याच्यावर सुद्धा ऑफर लावलेली आहे. 5000ची साडी आहे फक्त 2500 रुपयाला. 50%ची ऑफर आहे याच्यावर, 5000ची 2500 रुपयाला.
2500 रुपये.
कस्टमर बोलतो आम्हाला दाखवत नाही, देत नाही, तर तुम्ही स्क्रीनशॉट बिंदास घेऊन या, तुम्हाला त्या भावालाच मिळणार, फक्त आणि फक्त 2500 रुपयाला.
पण ते शायनिंग बघा असे. हा,
हे बघा साडी बघा, पूर्ण वर्क भरलेली आहे, हे बघा.
भारी वाटते.
आणि याच्यामध्ये हे बघा, नाही कलर्सच एकदम डिफरंट आहेत, इंग्लिश कलर टोटल आणि एकदम सॉफ्ट नरम कपडा.
अशी व्हिडिओ दिसत नसेल पण एवढी चमचम करते एकदम. हा, हो, एकदम
बॉर्डर पण मोठी येईल, पूर्ण मोठी डायमंडनी भरलेली बॉर्डर आहे. हे बघा, पूर्ण अखंड वर्क येईल, बुट्टा येईल. आणि याचे कलर पण बघू शकता. शिवाय याच्यात तुम्हाला क्वांटिटी पाहिजे तर क्वांटिटी पण आहे, म्हणजे माल लगेच काय संपणार नाही, संपणार म्हणजे कस्टमरवर डिपेंड आहे. बघा पूर्ण आले, इथे पाठीमागे पण एक पार्सलचा माल उघडलेला आहे, इथे एक पार्सल उघडलेला आहे, 2 पार्सल आले त्यातले.
हा, बरोबर.
याशिवाय तुम्हाला नवीन आता ट्रेंडिंगची व्हरायटी दाखवणार आहे. 780ची साडी फक्त आणि फक्त 700 रुपयाला भेटेल, 10% डिस्काउंट आहे त्याच्यात. 780ची 700 रुपयाला. ट्रेंडिंगमध्ये एवढं चाललंय का आता या 5 दिवसात कमीत कमी 1000 साड्या विकल्या मी ती.
हा ना,
हो, एकदम म्हणजे फुल ट्रेंडिंगला चालले. आता परत भरपूर कस्टमरची आपल्याकडे ऑर्डर पण आलेली आहे.
ऑर्डर आहे.
आणि मार्केटमध्ये तीच साडी 900-1000 रुपयाला विकतात, ऑफर सांगून 900-1000 रुपयाला विकतात.
ती
आपल्याकडे फक्त 700 रुपयाला भेटेल. ती साडीसुद्धा दाखवणार आहे. त्याआधी व्हिडिओला आपल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि एकदम पूर्ण भरलेला, तो पण पूर्ण डायमंडनी भरलेला.
आणि हाताला ब्लाऊज एक नंबर.
तर बघा, या साडीची आतुरता होती, ती साडी बघा, सुंदर.
हम्म, हम्म.
सोशल मीडियावर धुमाकूळ घातला या साडीने अक्षरशः.
हो.
900, 1000, 1200 रुपयाला काय पण रेटमध्ये विकतात.
हा ना.
आपल्याकडं फक्त आणि फक्त 700 रुपयाला. यातला जो मेन कलर गोल्डन कलर, तो कलर सोल्ड आउट.
अरे बापरे. हा ना.
आता परत कमीत कमी 1000 पीस विकले हे 5-6 दिवसात.
वा.
आता यातला माल अजून तुम्हाला पाहिजे उद्या भेटणार, त्यानंतर जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटतील. खूप सारी ऑर्डर आहे. फक्त आणि फक्त 700 रुपयाला.
हा.
गोल्डन कलर वगैरे येईल, एक टोटल 10 कलर्स येतील, सगळेच्या सगळे सुंदर कलर टोटल.
फॅन्सी झाली ना आता ती. हा.
म्हणजे माल येतो तसा संपतो, येतो तसा संपतो. कस्टमरच्या फोनवरच ऑर्डर. 5 पीस, 10 पीस, 20 पीस पाहिजे, साईडला ठेवा, साईडला ठेवा, रोजच्या रोज.
हा. साईडला ठेवा. कलरच तसे दिसतात ना ते लावले.
एकदम सुंदर आणि जबरदस्त असं सोशल मीडियावर जो धुमाकूळ घातलेला आहे या साडीने.
हा ना.
700 रुपयाला, फक्त आणि फक्त 700 रुपयाला. ते पण कुठे? Dwarkadhish sari सेंटर, पनवेल.
Dwarkadhish छान.
यानंतर पैठणीची तुम्हाला दाखवणार आहे. पैठणी 3000ची पैठणी फक्त 1500 रुपयामध्ये.
हा.
किती? फक्त 1500 रुपयाला 3000ची पैठणी.
1500.
ते पण याची बँगलोरची कडियल पैठणी 1500 रुपयाला. जोडी ऑफर लागलेली 3000ची फक्त 1500 रुपयाला.
हा.
एकच नंबर, दमदार ऑफर, धमाकेदार ऑफर, दमदार ऑफर, एकच नंबर धमाकेदार ऑफर.
धमाकेदार.
हे बघा पैठणी.
दुसरा दुसरा काय नाही, फक्त पिशवी पिशवी पॅकिंग भारी.
नाही नाही, असा कसा, 3000ची पैठणी फक्त 1500 रुपयाला, फक्त फक्त 1500 रुपये.
साडी पण भारी का? अरे बापरे.
पैठणी बघा, बँगलोरची पैठणी फक्त 1500 रुपयाला. 3000ची पैठणी फक्त 1500 रुपये. बघा साडीचं कलेक्शन बघा.
अजून बघा.
इथे तिथे कुठंच जाऊ नका, फक्त आणि फक्त ऑफर पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर, पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं मोठंच्या मोठं होलसेलचं दुकान आहे. त्याशिवाय आता पळस्पे फाटा इथे सुद्धा खूप मोठं आपलं होलसेलचं दुकान आहे.
पळस्पे फाट्याला.
इथे तुम्हाला या ऑफर्स मिळतील फक्त आणि फक्त 1500 रुपयाला. दमदार ऑफर, दमदार ऑफर.
बघा साडीचा कलर कॉम्बिनेशन.
खूप सारा स्टॉक, खूप सारा माल भेटेल तुम्हाला इथे पनवेलला Dwarkadhish साडी सेंटरमध्ये. पाहिजे तशी धमाकेदार ऑफर आहेत. हे बघा कलर डिझाईन पाहिजे तशी एकशे एक टोटल.
हा.
परत आहे डेमो पण लावलेला आहे. जे तुम्ही बघताय तेच तुम्हाला मिळणार. स्क्रीनशॉट घेऊन या, साडी बोला का ही तुम्ही व्हिडिओमध्ये साडी दाखवलेली आहे 3000ची साडी 1500ला, ती तुम्हाला मिळणारच मिळणार, 100% गॅरंटीने मिळणार.
हम्म.
मम्मी खास आपल्या प्रिय ग्राहकांसाठी आपण घेऊन आलेलो आहे ऑफर्ससाठी खूप सुंदर अशी धमाकेदार साडी बघू शकता.
हा.
या साडीच्या पुढे शालूसुद्धा फेल आहे.
हा.
फक्त 1600ची साडी 800 रुपयाला. किती? फक्त 800 रुपयाला साडी बघा.
हा.
अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर फोडला आपण ऑफर्सचा नारळ. ऑफर्स चालू झालेली आहे 50%ची, 10%, 30%, 50%. पूर्ण बुट्टा बघू शकता. ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे. ब्लाऊज बघा, फक्त आणि फक्त 800 रुपयाला.
1600 रुपयाची सर.
1600ची साडी फक्त 800 रुपयाला आहे. बघा कलर्स बघा, मोरपीस, वाईन, आकाशी, राणी, सर्व छान छान कलर्स.
हो.
याशिवाय जर डिझाईन पाहिजे तर हे बघा डिझाईन, कमीत कमी 2000 पीस आलेले आहेत ऑफरसाठी.
भारी.
आता आजपासून ऑफर चालू झाले म्हणजे तुम्हाला कमीत कमी 2-4 दिवसात खतम होऊन जाणार.
हा ना. हा. साडीच तेवढी भारी आहे.
हे बघा, बारीक बुट्टा पाहिजे, छोटा बुट्टा आहे बघा, छोटा बुट्टा पण आहे.
हा, ज्याची त्याची पसंत.
हे बघा, ही दुसरी डिझाईन पाहिजे, दुसरी डिझाईन पण आहे. हे बघा, भरपूर डिझाईन आलेले आहेत. तर लवकरात लवकर पनवेलला आणि पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरला व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांचा ऑफर्सचा लाभ घ्या. सुंदर सुंदर साड्या आलेल्या आहेत, बघू शकता. डेमोवर सुद्धा खूप सुंदर अशी साडी दिसते, फक्त आणि फक्त 800 रुपयाला.
भारी आहे साडी. डिझाईन पण प्रत्येक डिझाईन साडीची वेगवेगळी, जी पाहिजे ती चॉईस प्रमाणे.
तर बघा मम्मी, लग्न म्हटल्यावर शालू हा पाहिजेच पाहिजे.
पाहिजेच पाहिजे.
शालू आणि घागरा, घागरा सेक्शन आपला खाली आहे, पूर्ण अखंड लावलेला आहे घागरे.
घागरा. हो
तसं शालू हा पाहिजेच पाहिजे लग्न बोलल्यावर.
हो.
शालूचं कलेक्शन बघा, पूर्ण लेसमध्ये आकाशी कलर, राणी कलर, मोरपीस कलर, हा पिंक कलर, मोरपीस आहे, अबोली आहे, आकाशी कलर, त्याशिवाय हा वाईन कलर बघा, तेवढा सुंदर कलर, पूर्णच्या पूर्ण लेस लावलेली येणार बॉर्डरमध्ये.
वाईन कलर. हो ना, आता फॅशनच चाललंय.
एकदम सॉफ्ट कपडा, एकदम नरम कपडा आहे, असं वजनदार नाही, एकदम लाईट वेट प्युअरमध्ये.
हो, एकदम. हे पण पदर पण मस्त बसेल बघा एकदम.
हे बघा, पूर्णच्या पूर्ण अखंड असं वर्क केलेलं येणार, छान व्हरायटी आहे.
हा.
याशिवाय जर तुम्ही बघाल तर याचा ब्लाऊज बघा, पूर्ण ब्रॉकेट सिल्कमध्ये ब्लाऊज,
हो, एक नंबर.
म्हणजे नवरीबाई खुश आणि वरमाई सुद्धा खुश, करवली सुद्धा खुश, एवढा सुंदर असा शालू आहे.
खुश, वरमाय पण खुश. खुश. हा, असं नाही का नवरीनीच लावली पाहिजे, सगळ्यांसाठी मस्तच वाटते ते.
याचे हो तेच सांगतो तुम्हाला, सर्वांसाठी. आणि एकदम लाईट वेट आहे, एकदम नरम कपडा, लाईट वेट, सुंदर प्युअर सिल्कमध्ये, अजिबात त्रास नाही होणार आहे प्युअर सिल्कमध्ये.
लाईट वेट आहे. हो, आता गरमीच्या सीझन मध्ये तिचा त्रासच नाही होणार. नाही.
शिवाय याचे कलर सुद्धा बघा किती सुंदर असे कलर्स आहेत आणि तेवढेच सुंदर आपल्या डेमोवर सुद्धा दिसणार.
हो,
बघा डेमो सुद्धा रेडी आहेत आपले. वाईन कलर, आकाशी कलर, राणी कलर, पदर वगैरे बघा पूर्णच्या पूर्ण असं अखंड भरलेली डिझाईन येणार पूर्ण जरीमध्ये.
भारी वाटते एकदम.
छान छान कलेक्शन आलेलं आहे आणि ऑफर सुद्धा लागलेले आहेत.
नवरीबाई. <chuckles>
अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर आपण ऑफरचा धमाकेदार ऑफरचा नारळ फोडलाय. तर लवकरात लवकर व्हिजिट करा पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये खूप सुंदर सुंदर नवीन नवीन साड्या आलेल्या आहेत, ट्रेंडिंग साड्या आलेल्या आहेत.
हो.
10%, 20%, 30% ते 50%ची ऑफर लागलेली आहे. तर या ऑफरचा लाभ घ्या. यानंतर वेगळ्या तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. शिवाय तुमचे जे मित्रमंडळी आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना सुद्धा आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जेणेकरून त्यांना या ऑफरचा लाभ घेता येईल.
लाभ घेता येईल. साडीचे कलर बघ किती छान छान आहेत.
मंडळी बघू शकता, एकदम भन्नाट अशी साडी, सुपर डुपर ट्रेंडिंग साडी, जबरदस्त लुकमध्ये. पॅकिंग बघा तुम्ही, पॅकिंग बघू शकता, खूपच सुंदर अशी पॅकिंग, जबरदस्त कलर याचे. एक तुम्हाला साडी उघडून सुद्धा दाखवतो.
वाव, कलर बघा, कॉम्बिनेशन बघा किती छान.
सुपर असा कलर और सुपर से भी ऊपर,
उपर.
एकदम भन्नाट अशी जबरदस्त साडी फक्त आणि फक्त तुम्हाला Dwarkadhish Saree Centre Panvel Palaspe फाटा इथेच मिळणार, अजून कुठे मिळणार नाही याची गॅरंटी आपली. साडी बघा, साडीचा कलेक्शन, कपडा बघा, सुंदर असं ट्रेंडिंग व्हरायटी आलेली आहे.
सुंदर.
याच्यावर तुम्हाला 30%ची ऑफर भेटेल, 30%. 5500ची साडी आहे ही तुम्हाला 3800 रुपयाला मिळणार, फक्त आणि फक्त 3800 रुपयाला.
800 रुपयाला.
एकदम सुंदर असा कलेक्शन, कॉन्ट्रास्ट बॉर्डर, कॅडबरी कपडा, पूर्ण डायमंडनी भरलेली. याशिवाय तुम्हाला डेमो सुद्धा आपला रेडी आहे. याच्यात लाईट कलर तुम्हाला भेटेल, व्हाईटला जर वेगळी बॉर्डर पाहिजे असेल तर वेगळी बॉर्डर पण भेटेल. म्हणजे जसं व्हाईट कलर आहे त्याला राणी कलरची बॉर्डर भेटेल, मरून कलरची बॉर्डर आहे, आकाशी कलरची आहे, वेगवेगळ्या कलरच्या बॉर्डर भेटतील तुम्हाला.
सो चला आता बराचसा स्टॉक आपल्याला दाखवला नवीन नवीन आणि सगळे जे जो जो पण स्टॉक दाखवला सगळा पूर्ण अट्रॅक्टिव्ह होता. आणि जो दाखवला तोच नाही तर इथे जो लावलेला आहे, काय रे तुला आवडल्या साड्या बाबू? टुटूला पण साड्या आवडल्या, कारण जेवढ्या पण लागल्या त्या पण साड्या खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. हे बघा, याचा पूर्ण स्टॉक भरलेला आहे. सगळ्याच साड्या आपल्याला व्हिडिओमधून दाखवायला होणार नाही, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग तुम्ही बोलणार की एवढा मोठा व्हिडिओ. त्यापेक्षा जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. शॉपचा ॲड्रेस आपल्या स्क्रीनवर दिसतोच आहे. आणि अजून काही ऑफर्ससाठी किंवा काही तुमची इन्क्वायरी असेल तर वरती स्क्रीनवर नंबरसुद्धा आहे, तुम्ही त्यावरसुद्धा कॉन्टॅक्ट करून त्यांना विचारू शकता. बाकी हा जो स्टॉक आहे हा VIP सेक्शनमध्ये स्टॉक आहे आणि याच्या बाहेर याच्यापेक्षा 3 पट मोठा, 4 पट मोठा तुम्ही बोलू शकतो, हा बाहेर आहे. आणि तिथे पण खूप अजून बराचसा स्टॉक आहे, मी तुम्हाला तो पण दाखवतो. नाही बघा, भला मोठा असा शोरूम आहे आणि फुल भरलेला आहे खचाखच. हे बघा, भरपूर स्टॉक आहे. सगळाच स्टॉक काही दाखवता येणार नाहीये. सो मगाशी जो स्टॉक बघितला खाली तो अजून इथे पण आहे बघा, भरपूर स्टॉक आहे. एकदा शॉपला व्हिजिट करा आणि तुम्हाला हवं तसा स्टॉक बघून घ्या. तुम्हाला प्राईजमध्ये जर काही वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओचा स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा येऊ शकता. सेम साडी सेम रेटमध्ये सुद्धा तुम्हाला सुद्धा मिळेल. सो चलो आता आपण ना फॅन्सी साड्या पण बघून घेऊया.
अशा हा का? कशी साडी?
तर मंडळी बघा, आपल्याकडे आता ज्युनियर सेल्समॅन आलेला आहे, नवीन सेल्समॅन, नवीन नवीन साड्या दाखवतोय.
ही बघ, ही पण घे, दाखव साडी.
टुट्टू शेट काय सेल्समॅन नंबर टुट्टू शेट.
टुट्टू शर्ट.
हे बघा, नवीन नवीन साड्या घेऊन आलेत.
ही
तर हा आपला फॅन्सी सेक्शन आहे.
हा, काट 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 काट.
खूप साऱ्या व्हरायटी आहेत फॅन्सीच्या. रजवाडी सिल्क, डायमंडमध्ये, कॅडबरी सिल्क, खूप व्हरायटी आहेत. तर सर्वच्या सर्व व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, तुम्ही तुमच्या हाताने बघा तुम्हाला कशा वाटतात. दाखवा आपल्या कस्टमरला पण साड्या. हे बघा.
बघा साडी एकदम भारी वाटतात बघ, नवीन फॅशन. तुम्ही हे होता का?
हा
हे बघ,
नहीं आना हुआ,
बघा ना साड्यांची डिझाईन बघा किती मस्त मस्त वाटतात.
आऊँगा आऊँगा, आते ही फ़ोन करूँगा, पहले पहले दिन फ़ोन करूँगा आपको.
अजून पण आहेत नवीन नवीन.
नहीं आज नहीं करूँगा, अभी मैं जा रहा हूँ बाहर शादी में.
अरे वा, मस्त वाटते साडी. ए तुला पण पाहिजे का साडी? ए बाबू ही बघ साडी, ही कशी वाटते बघ.
कल क्या छोटे बाबा
अय टुटू शर्ट ही बघ, मस्त भारी वाटतात बघ अशा साड्या, एकदम फॅन्सी आहे ना, सोबर स्टँडर्ड साड्या वाटतात एकदम.
क्या बोल रहे हो? हाँ हाँ हाँ, PDF वो निकालूंगा. छोटे बाबा किधर गए? तर एक कलरचा माल एवढा आलाय, पूर्ण अख्खा दुकान एवढा मोठा आहे भरलेला, पण तो ठेवायला पण जागा नाही.
हो.
इथं खाली ठेवले बघा, आकाशी कलर, राणी कलर, एक कलरचा माल एवढा भरपूर माल आलेला आहे.
हा,
खाली सुद्धा स्टॉकमध्ये ठेवलेला आहे.
तिथे पण.
याशिवाय जर नऊवारी दहावारी पाहिजे असतील तर पूर्ण प्रिंटेडचे नऊवारी, दहावारी, बारावारी सर्व इथं लावलेले आहेत. यानंतर जर तुम्हाला बघायचे तर हे बघा, हे काठपदरमध्ये 300, 400, 500, 600 तुम्हाला ज्या पाहिजेत कॉटनमध्ये, काठपदरमध्ये, सिल्कमध्ये. हे बघा वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे पॅटर्न.
हा.
हा बघा, हा सुद्धा खूप मस्त जोरदार पॅटर्न चालतो. हे तुमच्याकडे गेले होते ना 300 साड्या, हे बघा
हो, भारी दिसतात पण. हो, भारी वाटतात त्या साड्या लावल्यावर, मस्त वाटत होत्या.
एक नंबर. आता परत कमीत कमी 10,000 साड्या विकल्या असतील.
हा ना, याच्यावर मला किती जण विचारलं का साड्या मस्त वाटत, मस्त वाटत.
हा, याच्यामध्ये ही दुसरी बुट्टी पण आहे. हे बघा, ही एक बुट्टी झाली ट्रायंगलमध्ये, याची फुलांची बुट्टी आहे, फ्लॉवर बुट्टा.
हा
एनी टाईम म्हणजे कस्टमरला जर ही दाखवली ना, ही घ्या साडी, 300 पाहिजेत, 400 पाहिजेत, 500 साड्या पाहिजेत, लगेच कस्टमर पसंत करतो.
हा हा.
हे बघा, पूर्णच्या पूर्ण असे अखंड रॅक लावलेले आहेत. हे बघा, त्यातले कलर डिझाईन बघा, आता तुम्हाला बोललो त्यातले आकाशी कलर, नेव्ही ब्लू, मरून, राणी, हिरवा, खूप सारे कलर डिझाईन आहेत.
हम्म. बाई, एक ही साडी, हिचा कलर
सुपर हिट. हे बघा, सिल्वरमध्ये मोर, एकच नंबर मोर.
एकच नंबर.
हे बघा, हे बघा, हे बघा, ही काजू कतरी डिझाईन सिल्वरमध्ये. ही बघा, ही काजू कतरी.
मावा काजू कतरी आहे.
हे बघा, हे बघा, यातले कलर बघा,
हो, काजू कतरीचे कलर.
म्हणजे खूप साऱ्या असंख्य अशा व्हरायटी आहेत. मी असं फक्त व्हिडिओमध्ये बोलत नाही, तुम्ही बघू शकता भरपूर अशा खचाखच भरलेले आहे बघा.
कुठल्या कुठल्या दाखवायच्या?
परत त्याशिवाय जर केरला कॉटन कुणाला पाहिजे असतील, केरला कॉटनमध्ये पण छान छान व्हरायटी डिझाईन आहे. ते बघा, बघा भरपूर डिझाईन आहे.
ही भारी आली बघ नवीन, मस्त वाटते.
केरला कॉटनमध्ये वर्क पाहिजे तर वर्कमध्ये सुद्धा व्हरायटी आहे आपल्याकडे. हे बघा, पूर्ण वर्कचा मोर येईल. हे बघा, सुंदर डिझाईन आहेत, सुंदर सुंदर कलेक्शन आहे.
हा.
लवकरात लवकर व्हिजिट करा, नवीन नवीन साड्यांचा नवीन नवीन ऑफर्सचा लाभ घ्या.
हो.
खूप साऱ्या व्हरायटी आहेत, बघू शकता. हे बघा, केरला कॉटन इथं पण लावलेले आहेत, भरपूर अशा डिझाईन आहेत, छान छान डिझाईन. हे बघा, इथं सुद्धा लावलेले आहेत. त्यानंतर जर बघू शकता ट्रेंडिंगमध्ये चालणारी सुंदर अशी सुपर डुपर हिट साडी, हिनी सुद्धा सोशल मीडियावर एकदम धुमाकूळ घातलाय. यातला व्हाईट कलर, येलो कलर लिननमध्ये सुंदर आहे बघा, पूर्णच्या पूर्ण असा ढीग लावलेला आहे.
हो, येलो कलर. हा.
स्टॉकमध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे साड्या भेटतील. हे बघा, फक्त आणि फक्त 400 रुपयाला, ओनली 400 रुपीज.
हम्म. गोंडे गोंडे पण मस्त वाटतात बघ एकदम.
बघा,
भारीच वाटते, कपडा पण मस्त वाटतं एकदम.
लिननमध्ये फक्त 400 रुपयाला भेटेल. याचा ब्लाऊज पण बघा डिजिटलमध्ये, हा बघा छान ब्लाऊज आहे.
हा, डिजिटल मध्ये मस्त आहे, मस्त आहे.
याच्यामध्ये व्हाईट कलर, ब्लॅक कलर, राणी colour, lavender colour, lemon colour असे असंख्य कलर आहेत. कलर वगैरे भरपूर भेटतील. यानंतर जर तुम्हाला बघायचं बस्ता स्पेशल, तर हे बघा इथे चंद्रकोरमध्ये वगैरे लावलेल्या आहेत साड्या. हे बघा, ही चंद्रकोरची येईल भरपूर. हे बघा येलो कलर,
हम्म.
जेजुरीला जायला, हळदीला जायला, हळदीसाठी वगैरे भरपूर असं कलेक्शन लावलेलं आहे. यानंतर बघा
ही कटवर्क मध्ये
हे आपले डेमोवर आपली लावलेली आहे साडी, सुंदर अशी साडी, सुंदर कलेक्शन. याच्यात कलर वगैरे येतील. शिवाय ही डिझाईन येईल, बांधणीची डिझाईन आहे. डिझाईन भरपूर येतील, त्याच्यामध्ये कलरसुद्धा येतील. एक कलर एक मॅचिंगमध्ये पाहिजे असतील तर सुंदर असा कलेक्शन आहे. फक्त आणि फक्त 220 रुपयाला, 220 रुपयाला भेटेल ही साडी.
भारी.
एकदम सॉफ्ट कपडा, जरीनी पूर्ण भरलेली, जरीची लाइनिंग येईल.
पदर बघ किती मस्त वाटते पदर, ब्लाऊज.
याच्यात दुसरे कलर्स पण येतील, डिझाईन सुद्धा आहेत. त्यानंतर जर बघायचं झालं तर हा सुद्धा खूप सुंदर असा प्रकार आहे, सुपर हिट. कलर बघा किती भारी आहे.
हो, रंगपंचमीला केले वाटतं.
हे बघा,
<laughs>
याच्यामध्ये दुसरे कलर पण आहेत.
हा, भारी वाटते बघ त्याच्यावर तो गुलाबी कलर.
पिवळा कलर आहे, हा बघा, हा पिवळा कलर बघा, हा बघा.
हा, एकदम मस्त आहे बघ.
त्यानंतर हा आकाशी कलर.
लावल्यावर अंगावर आहे असं वाटणार.
हा बघा, ह्यो आकाशी कलर. ही तुम्हाला पडेल फक्त आणि फक्त 300 रुपयाला, 300. कॅटलॉग पीस, सुंदर कलर डिझाईन. हा वाईन कलर, मँगो कलर, आकाशी कलर तर अजूनही सुंदर. फक्त 300 रुपयाला.
हो, मस्त एकदम.
एक कलरमध्ये जेवढ्या पाहिजेत तेवढा स्टॉक भेटेल, जेवढी पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल. यानंतर बघा, आता तुम्हाला सर्व दाखवत नाही बसणार आहे. हा सुद्धा डेमो रेडी आहे बघा इथे. सिल्कमध्ये छान पॅटर्न आहे, हे बघा.
हाच आहे ना?
नाही नाही, हे बघा.
हा वेगळा आहे का?
ही राहिली.
हा.
मस्त कलर डिझाईन आहे बघा.
ब्लाऊज पण भारी आहे डिजिटल.
बघा. हा ब्लाऊज, पूर्ण डिझाईन. 220 रुपयाला क्वांटिटी रेट बस्त्यासाठी, फक्त आणि 220 रुपये बस्त्यासाठी. हा छान व्हरायटी, छान कलेक्शन.
कलेक्शन.
लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांचा ऑफरचा लाभ घ्या. बघू शकता, पूर्णच्या पूर्ण असं खचाखच भरलेलं दुकान आहे. ऑफर्स लावलेले आहेत आपण, नवीन नवीन ऑफर्स लावले आहेत. 10%, 20%, 30%, 40%ची ऑफर आहे, 50%पर्यंतची ऑफर आहे आपल्याकडे. तर व्हिजिट करा आणि चांगला प्रतिसाद द्या. हे जे दुकान आहे हे मराठी माणसाचं. मागे मी कमेंट्समध्ये वाचलं होतं की आपल्या मराठी माणसाला पुढे करा, त्याची तुम्ही ॲडव्हर्टाईज करा, परप्रांतीयांची करण्यापेक्षा आपल्या मराठी माणसाची करा.
करा.
तर तुम्हाला मी सांगतो, मी काही गुजराती मारवाडी नाही आहे, मी प्रॉपर इथला गाववाला मराठी माणूसच आहे.
हो.
तर चांगला प्रतिसाद द्या या सेलला.
हो.
आपल्या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आपण सेल लावलेला आहे, भन्नाट सेल लावलेला आहे, 10 ते 50%चा. तर जास्तीत जास्त आपला जो व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या नवीन ऑफरचा, नवीन व्हरायटीचा लाभ घेतो.
लाभ घेता येईल.
सो चला, आम्ही तर जत्रेसाठी घेतल्या साड्या आणि मम्मीला बाबा साड्या भेटल्या, मम्मी मागे वळून पण बघत नाही. तर चला, आम्हाला तर साड्या, आम्ही तर साड्या घेतल्या. तुम्हाला पण जर साड्या घ्यायच्या असतील तर स्क्रीनवर ॲड्रेस आहे, त्याच्यावर कॉल करा. स्क्रीनवर ॲड्रेस आहे, त्याच्यावर या आणि तुम्हाला हव्या तशा साड्या घेऊन जा. त्यांना बाय बाय कर, त्यांना बाय बाय कर, त्यांना बाय बाय कर, बाय बाय, बाय बाय कर तिला.
बाय कर.
बाय बाय कर.
बाय कर मला. पादे पादे.
कोणाकडे बघतो तो?
सध्या मूड मध्ये नाहीये.
बाय बाय कर, बाय बाय कर.
पादे.
पागे पागे भाऊ.
तोंड लपवला.
मोठा होशील ना, पोरगी किती पटवशील?
ए चल मग, चल, आम्ही येत नाही, चल बाय नाही करत.
हा, नाही जात.
ए बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर.
नाही येणार आम्ही.
अरे कर ना.
चल.
बघ मम्मा चालली.
पादे मग, पादे. नाही ना, अगोदर पादे.
पादे मावशीला, पादे.
पादे मावशीला पादे.
पादे. पादे.
दरवाजा खोल, दरवाजा खोल. तो तू पादे, त्या पादे लवकर पादे.
पादे मम्मा मम्मी येईल.
कोणाला पण.
मला घे मला. चल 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 चल.
पा नाही देत ना.
दे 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 दे.
ओ, एवढ्या रागाने
अहो, ए, बस आता बाय, आता बाय. इथं नको.